नमस्कार, Shri Swami Samarth. घरातील नकारात्मक वातावरणाने येते आर्थिक तंगी. कापूराच्या एका उपायाने आर्थिक दूर होतील सर्व समस्या. ज्योतिषशास्त्रात कापूरशी संबंधित अनेक उपाय सांगण्यात आले आहेत, ज्यामुळे घरात सकारात्मकता येते. राहू केतू आले आहेत, ज्यामुळे घरात सकारात्मकता येते. राहू केतू दोषापासून मुक्ती मिळते आणि घरात सुख समृद्धी नांदते. कापूराशी संबंधित या उपायाबद्दल जाणून घेऊया. घरातील नकारात्मक वातावरणाने येते आर्थिक तंगी. कापूराच्या एका उपायाने दूर होतील सर्व समस्या. जेव्हा आपण आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा असते, त्यामुळे आपली प्रत्येक कामं बिघडू लागतात, प्रगतीच्या मार्गात अडथळे येतात. नकारात्मक ऊर्जेचा संचार असलेल्या घराला आर्थिक तंगीचा सामना करावा लागतो. घरात अशा कधी पैसा टिकत नाही, तर कधी जन्मकुंडलीत राहुकेतूच्या स्थितीमुळे देखील आपल्याला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो. ज्योतिषशास्त्रात सर्व समस्यांवर कापूर हा रामबाण उपाय मानला जातो. कापुराच्या उपायाने घरातील आर्थिक स्थिती सुधारते. तुमची कामं वारंवार बिघडत असतील तर कापराशी संबंधित काही उपाय अवश्य करून पहा. या उपायाने राहू केतू दोषापासून मिळेल आराम. जर तुमचं काम सतत बिघडत असेल किंवा पुन्हा पुन्हा आजारी पडत असाल तर तुमच्या कुंडलीत राहू केतूचा अशुभ परिणाम असू शकतो. राहू केतू दोष दूर करण्यासाठी भीमसेनी कापूर घ्यावा आणि तो शुद्ध गाईच्या तुपात बुडवावा. यानंतर घरात रोज संध्याकाळी कापूर जाळावा आणि सर्व दिशांमध्ये न्यावा. या उपायाने तुमची अडकलेली कामं पूर्ण होतात. घरात 2 वेळा कापूर जाळावा. सकाळी संध्याकाळी तुमच्या घरात कापूर नक्कीच जाळावा. घरात दोन्ही वेळेस कापूर आरती केल्याने घरातील वातावरण शुद्ध राहते. इतकंच नाही तर घरातील नकारात्मक शक्तीही घरातून निघून जाते. कापुराच्या जाळल्याने घरात सुख शांती राहते. कापूर जाळण्यापूर्वी लक्षात ठेवा या गोष्टी. कापूरने आरती करण्यापूर्वी काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. आरती करण्यापूर्वी संपूर्ण घर पूर्णपणे स्वच्छ केलं पाहिजे. घराबाहेरील सर्व कचरा डस्टबिनमध्ये टाकला पाहिजे. त्यानंतर घरी कापूर आरती करावी. यामुळे घरात सकारात्मकता येते, पसरते. या उपायाने वास्तुदोष दूर होतात. घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी कापूर वापरला जातो. यासाठी एका भांड्यात कापूरचे काही तुकडे घ्यावे. वास्तुदोष असलेल्या ठिकाणी हे तुकडे ठेवा. एक कापूर संपल्यानंतर तिथे कापूरचे नवीन तुकडे ठेवा. हा उपाय काही दिवस सतत करत राहा. कापूरशी संबंधित हा उपाय वास्तुदोषसाठी करतात. या उपायाने पितृदोष किंवा कालसर्पदोष होतो दूर. जन्मकुंडलीतील पितृदोष किंवा कालसर्पदोष देखील कापूरच्या मदतीने दूर केला जाऊ शकतो. यासाठी सकाळ, संध्याकाळ, रात्री 3 वेळा घरात कापूर जाळावा. कापुराशी संबंधित या उपायाने केल्याने राहुकेताच्या दोषापासून मुक्ती मिळते. कामातील अडथळे दूर होतात. कामात वारंवार अडथळे येत असतील तर शनिवारी कापराशी संबंधित एक उपाय करा. यासाठी आंघोळीच्या पाण्यात कापूर आणि चमेलीच्या तेलात काही काही थेंब टाका आणि आता पाण्याने आंघोळ करा. असं केल्याने शनिदोष दूर होतो. कापूराच्या या उपायाने तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतात, त्याचबरोबर देवी लक्ष्मीचाही आशीर्वाद लागतो. या नकारात्मक शक्ती दूर होईल. झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर उशीखाली कापूर ठेवून झोपावा. यामुळे तुम्हाला चांगली झोप लागेल आणि घरातील नकारात्मक शक्तीही निघून जाईल. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.